गडहिंग्लज उपविभागात पावसाची संततधार..हिरण्यकेशी नदी पात्राबाहेर; भडगाव पूल दुसऱ्यांदा पाण्याखाली, चंदगडसह पूर्व भागाचा संपर्क तुटला.
गडहिंग्लज उपविभागात मुसळधार पावसाने कहर केला आहे. हिरण्यकेशी नदी पात्राबाहेर गेल्याने चंदगड राज्य मार्गावरील भडगाव पूल दुसऱ्यांदा पाण्याखाली गेला असून चंदगडसह गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागाचा थेट संपर्क तुटला आहे. ऐनापूर, इंचनाळ, जरळी आणि निलजी येथील बंधारे पाण्याखाली गेली असून सध्या फक्त गजरगाव बंधाऱ्यावरूनच वाहतूक सुरू आहे. मात्र एकेरी मार्ग असल्याने प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. पावसामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. खंदाळ येथे रमेश बसगोंडा पाटील यांच्या घराची भिंत कोसळली, तर चिंचवाडी येथे बलभीम विकास सेवा संस्थेची भिंत पडून सुमारे पंधरा हजार रुपयाचे नुकसान झाले. बेकनाळ येथील केदारी मारुती डवरी यांच्या घरची भिंत कोसळून सुमारे वीस हजार रुपयाचे नुकसान झाले. वागराळ येथे शिवाजी बाळू कांबळे यांच्या घराची भिंत कोसळून चाळीस हजार रुपयाचे नुकसान झाले. सुदैवाने कुठेही जीवितहानी झाली नाही. दरम्यान नूल येथील रेणुका मंदिराचे शिखर अतिवृष्टीमुळे कोसळले. यामध्ये कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नसली तरी भाविकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. सतत वाढणाऱ्या पावसामुळे हिरण्यकेशीचे पाणी धोक्याच्या पातळीवर पोहोचले असून प्रशासनाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.